दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संपूर्ण भारतभर प्रजासत्ताक दिन अगदी जल्लोषात साजरा झाला. Nashik शहरासह ग्रामीण भागात देखील मोठ्या जल्लोषात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. वणीमध्ये देखील प्रजासत्ताक दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. वणी ग्रामपंचायतीमध्ये लोकनियुक्त सरपंच मधुकरजी भरसट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जुन्या महानगरपालिकेत उपसरपंच विलास कड यांनी ध्वजारोहण केले, तर police स्टेशनमध्ये एपीआय सुनील पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळेत देखील ध्वजारोहण झाले असून चिमुकल्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम साजरा केले. यावेळी विद्यालयांतर्फे रॅली काढण्यात आली असून मतदान जनजागृती देखील करण्यात आली आहे. निफाड तालुक्यात देखील प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. निफाड तालुका येथे निफाड नगरपंचायत आणि police स्टेशन येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष शारदा नंदू कापसे, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, नगरसेवक अमोल चौधरी, नगरसेविका, नगरपंचायत कर्मचारी पी I Nandkumar Kadam उपस्थित होते. सतीश इंद्रेकर वणीसह योगेश कर्डिले, निफाड, दक्ष न्यूज.